श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वैशाख पौर्णिमा आणि बुद्ध पौर्णिमा. तर आज आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी नष्ट व्हावी यासाठी आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. यामुळे आपले जे काही 7 पिढ्याचे दारिद्र्य असेल, घरातील जी काही गरिबी असेल, अवदसा असेल तर ती बाहेर जाईल आणि बाहेरील लक्ष्मी आपल्या घरामध्ये येईल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पौर्णिमा तिथी जी आहे तर ही अत्यंत खास असते आणि वैशाख पौर्णिमा जी आहे तर ती अत्यंत धनदायी मानली जाते. त्यामुळे आपण या दिवशी जे काही उपाय करत असतो त्या उपायांचा आपल्याला 100% फायदा हा होणार असतो. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खास असा दिवस असतो आणि म्हणूनच माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये आगमन करावे आणि आपल्या घरातील दारिद्र्य बाहेर जावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये मुलांची प्रगती होत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही किंवा आपल्याकडून सुद्धा कळत न कळत काही गोष्टी घडून गेलेल्या असतात, काही चुका घडलेल्या असतात. तसेच काही पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आपण हे जे उपाय आहेत तर ते करत असतो. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे दोष असतात. हे जे दोष आहेत तर ते नष्ट व्हावेत आणि आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये कोणी ना कोणीतरी बाहेरचे लोक येत असतात. काही लोक हे चांगल्या भावनेने येतात तर काही लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते आणि अशा आपल्याबद्दल वाईट भावना असणाऱ्या, आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि याचे दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागत असतात. तसेच आपण सुद्धा कधी कधी निगेटिव्ह विचार करत असतो. घरामध्ये दोन व्यक्तींमध्ये मतभेद झाले, भांडण झाले तर रागाच्या भरामध्ये आपणही वाईट बोलतो आणि मग याचे सुद्धा दोष निर्माण होत असतात आणि आपल्या घरामध्ये अडचणी, संकटे सुरू होतात. आता या अडचणी आर्थिक असू शकतात आणि मानसिक असू शकतात, तशाच शारीरिकसुद्धा असू शकतात. घरामध्ये आजारपण वाढत आहे, घरामध्ये पैशासंबंधीच्या समस्या निर्माण होत आहेत, पैसा येत नाही आणि जरी पैसा आला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो लगेच खर्च होत आहे, म्हणजे घरामध्ये पैसा टिकत नाही, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही आणि यासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकतो. तसेच घरातील कर्त्या व्यक्तीला जर सतत अडचणींचा सामना करावा लागत असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12पर्यंत केला तरीही चालेल. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. आता आपल्याला या उपायासाठी काळेच तीळ घ्यायचे आहेत, पांढरे तीळ घ्यायचे नाहीत. आता हा उपाय पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि यानंतर आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा एक उपाय करू शकतो, तर हा सुद्धा व्हिडिओच्या शेवटी मी उपाय सांगणार आहे.
तर आपल्याला रात्री कोणती वस्तू बाहेर फेकायची आहे बघा, अगोदर सांगितल्याप्रमाणे काळेच तीळ घ्यायचे आहेत. यानंतर हे जे तीळ आहेत तर ते आपल्याला 1 चमचाभर घ्यायचे आहेत. 2 लवंग घ्यायचे आहेत. लवंगा ह्या फूल असलेल्या असाव्यात, तुटलेल्या किंवा फूल नसलेल्या लवंगा उपायासाठी चालणार नाहीत. त्यामुळे अखंड फूल असलेल्या 2 लवंगा, 2 वेलची घ्यायच्या आहेत आणि 2 काळी मिरी ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर काळे तीळ मिळाले नाहीत, म्हणजे तुमच्याकडे जर काळे तीळ नसतील तर तुम्ही काळे उडीद वापरलेत तरीसुद्धा चालेल. आणि यासोबत घ्यायचं आहे ते म्हणजे एक हळकुंड, म्हणजे 1 चमचा काळे तीळ, 2 फूल असलेल्या लवंगा, 2 वेलची, 2 काळे मिरी आणि 1 हळकुंड एवढं साहित्य घ्यायचं आहे. आता यातील जर एखादं साहित्य तुम्हाला मिळालं नाही तरी चालेल, जेवढं साहित्य तुम्हाला मिळेल तर तेवढं साहित्य घ्यायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर हे सर्व साहित्य तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि सर्वप्रथम तुमचं जे देवघर आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचे तुम्हाला स्मरण करायचे आहे आणि यानंतर श्रीहरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरामध्ये अमुक अशी समस्या आहे तर तुमच्या कृपेने ती नष्ट व्हावी, घरामध्ये सर्व काही सुखदायी व्हावं, मंगलमय व्हावं अशी प्रार्थना करायची. आणि देवघरासमोरून आपल्याला उठायचं आहे आणि घरातील जे आपले सर्व कोपरे आहेत, भिंती आहेत तर त्यांना तुम्ही या साहित्याचा स्पर्श करा किंवा तुम्ही त्या भिंतींवरून, कोपऱ्यांवरून हे सर्व साहित्य ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून नाही घेतलं तरी चालेल, फक्त स्पर्श केला तरी चालेल. आणि यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं आहे आणि आतील बाजूला तोंड करून तुम्हाला उभं राहायचं आहे. मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळेला हे ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर घरापासून थोडेसे दूर जाऊन हे फेकून द्यायचं आहे. जर तुमच्या जवळपास चौक असेल तर त्या चौकामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत, परंतु आपल्याला या वस्तू कोणाच्याही अंगावरती पडणार नाहीत किंवा या वस्तूंवर कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणाच्याही अंगणात पडणार नाहीत, कोणालाही या वस्तूंचा त्रास होणार नाही. कारण या वस्तू आपण जेव्हा ओवाळतो तेव्हा यामध्ये नकारात्मकता कॅप्चर केली जाते आणि जर एखाद्याच्या अंगावरती किंवा एखाद्याच्या पायाखाली या वस्तू आल्या तर ती नकारात्मकता त्याच्याकडे जाऊ शकते आणि त्याला ते नुकसानकारक ठरू शकतं. त्यामुळे कोणताही उपाय करताना इतरांना नुकसान होणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रकारे या वस्तू आपल्याला नेऊन टाकायच्या आहेत. जेव्हा आपण हा उपाय करणार आहोत तेव्हा कोणाशीही बोलायचं नाही. या वस्तू जेव्हा आपण टाकायला जाणार आहोत तेव्हा मागे वळून पाहायचं नाही आणि परत जेव्हा आपण येणार आहोत तर तेव्हा सुद्धा आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. कोणालाही तुम्हाला सांगायचं नाही की मी अमुक असा उपाय करणार आहे. गुपचूपपणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्ही हा उपाय करण्यापूर्वीच तुमच्या घराबाहेर एका बादलीमध्ये पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून बाहेरून येताना तुम्हाला हातपाय धुवूनच घरामध्ये यायचं आहे. तर अशा प्रकारे अतिशय साधा सोपा हा उपाय आहे ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता नष्ट होते, दरिद्रता निघून जाते. त्याप्रमाणेच तुम्ही या दिवशी तुमच्या मुलांची नजर काढू शकता. तुम्हाला 5 लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत, 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत, आणि फक्त हे दोन साहित्य तुम्हाला तुमच्या मुलावरून ओवाळून पेटत्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. 7 वेळेला ओवाळा, 5 वेळेला ओवाळा किंवा 3 वेळेला ओवाळलं तरीसुद्धा चालेल. अग्नी पेटवणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त मीठ घ्या आणि त्यासोबत थोडीशी काळी मोहरी घ्या आणि आपलं जे खरकटं पाणी असतं, बेसिन असतं, तर त्यामध्ये तुम्ही या वस्तू फ्लश करू शकता किंवा एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही थोडेसे कागद पेटवून त्या अग्नीमध्ये जरी तुम्ही मिरच्या आणि मीठ टाकलं तरीसुद्धा चालेल. अशा प्रकारे आपण मुलांची नजरसुद्धा काढू शकतो, ज्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये ज्या काही अडचणी येत असतात तर त्या अडचणी नष्ट होत असतात.